नमस्कार मंडळी, आज आपण जमिनीच्या व्यवहारामध्ये वारंवार ऐकण्यात येणारा एक महत्त्वाच्या शब्दाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. तो शब्द म्हणजे फेरफार. बऱ्याच लोकांना सात बारा, आठचा उतारा, हक्क नोंद, गाव नमुना या शब्दांचा बोलताना गोंधळतात, पण प्रत्यक्षात त्यांना या शब्दांबद्दल किंवा या उतारांबद्दल माहिती नसते. फेरफार हा जमिनी मालकीच्या बदलांशी संबंधित असणारा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओच्या मध्ये आपण पाहणार आहोत फेरफार म्हणजे काय, फेरफारची नोंद कुठे होते, त्याचे प्रकार कोणकोणते आहेत, तसेच फेरफार प्रक्रिया कशी चालते आणि शेवटी लोक सर्वात जास्त फेरफार करताना सामान्य चुका कोणत्या आहेत आणि गैरसमज कोणकोणते आहेत. चला तर मग सुरू करूया फेरफार म्हणजे काय इथपासून. जमिनीच्या कामकाजात अनेकदा फेरफार झाला का, फेरफार नोंद झाली का असे विचारले जाते. पण फेरफार म्हणजे नक्की काय? फेरफार म्हणजे गाव नमुना क्रमांक सहा मध्ये असलेली नोंद. ही नोंदवही म्हणजे जमिनीवरील हक्कांमध्ये झालेल्या बदलांची अधिकृत नोंदवही. महसूल खात्यात ही नोंद म्युटेशन रजिस्टर म्हणून ओळखली जाते. यात खालील बदल नोंदवले जातात. जमीन विक्री झाली असेल तर, वारस नोंद झाली असेल तर आणि शेतीवर कर्ज घेतले असेल तर, म्हणजेच गहाण ठेवले असेल तर, अथवा जमीन वाटप, देणगी, कोर्ट आदेशाची आदेश यामुळे मालकी बदलली असेल तर, या सर्व नोंदींचा उल्लेख फेरफार नोंदवही म्हणजे गाव नमुना सहा मध्ये होते. आणि त्या नोंदनंतर नोंदीचा परिणाम सात बारा उतारा गाव म्हणजेच गाव नमुना सात व बारा वर दिसतो. म्हणजेच फेरफार नोंद झाली की ती पुढे सातबाऱ्यावर येते. सातबाऱ्यावर हक्क बदल दिसावा यासाठी आधी फेरफार करणे आवश्यक आहे. आता फेरफाराची आवश्यकता का आहे? खरं तर फेरफार ही जमिनीच्या व्यवहाराची दैनंदिनी आहे, कारण ज्या क्षणी जमिनीवर मालकी बदलते त्या क्षणी मह महसूल विभागाकडे त्याची अधिकृत नोंद व्हायला हवी. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्याच्या नावावर असलेली जमीन त्याच्या वारसांना जाते, म्हणजे मूळ धारकांचे नाव गाव नमुना सात वरून वगळले जाईल आणि वारसाचे नाव नोंदवले जाईल. हा बदलच म्हणजे फेरफार. दुसरं उदाहरण म्हणजे एखाद्याने आपली जमीन दुसऱ्याला विकली तर विक्रेत्याचा हक्क रद्द होईल आणि खरेदीदाराचा हक्क लागू होईल आणि ही नोंद या फेरफारद्वारे केली जाते. म्हणून फेरफार म्हणजे काय, तर जमिनीच्या मालकी हक्क आणि ताब्यात झालेला बदल महसूल खात्यात नोंदवणे म्हणजे फेरफार. आता महत्त्वाचा विषय बघूया, फेरफाराचे प्रकार किती आहेत. फेरफार नोंदवही म्हणजेच गाव नमुना सहा आणि नोंदवहीचे चार प्रकार आहेत. चला तर बघूया हे प्रकार कोणते आहेत. पहिला आहे गाव नमुना सहा म्हणजे मुख्य नोंदवही. ही मुख्य फेरफार नोंदवही असते. यात सर्व प्रकारच्या जमिनीवर व्यवहाराची नोंद केली जाते. त्यानंतर दुसरं आहे गाव नमुना सहा अ म्हणजे विवाद विवादग्रस्त प्रकरणाची नोंदवही, जिथे फेरफार नोंदीवर विवाद आहेत. उदाहरणार्थ वारसांमध्ये मतभेद, कोर्ट केस किंवा दोन वेगवेगळे दावे असतील तर अशा नोंदी सहा अ मध्ये दाखवल्या जातात. त्यानंतर तिसरा प्रकार म्हणजे गाव नमुना सहा ब, विलंब शुल्क नोंदवही, जिथे फेरफार नोंद वेळेवर न करता उशीर केल्यास किंवा नोंद अपूर्ण राहिल्यास त्यासंबंधी विलंब शुल्काची नोंद यामध्ये केली जाते. त्यानंतर चौथा आहे गाव नमुना सहा क, वारस प्रकरणांची नोंदवही. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर झालेल्या त्याच्या वारसांना जमीन हस्तांतरित करताना जी नोंद होते ती नोंद ही सहा क मध्ये केली जाते. त्यानंतर आहे गाव नमुना सहा ड, म्हणजे पोट हिस्स्यांची नोंदवही. जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये वाटणी म्हणजे पार्टिशन केली जाते तेव्हा त्या वाटणीची म्हणजे पोट हिस्स्यांची नोंद ही सहा ड मध्ये केली जाते. थोडक्यात जर सांगायचं झालं तर गाव नमुना सहा म्हणजे फेरफार नोंदवही आणि तिच्या सहा अ, सहा ब, सहा क, सहा ड अशा चार वेगवेगळ्या उपनोंदी आहेत. आता सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फेरफार नोंद कोण करतो आणि मंजुरी कोण देतं? या प्रश्नाचं उत्तर आहे तलाठी. तलाठी हे महसूल विभागाचे स्थानिक अधिकारी असतात. त्यांना फेरफार नोंद लिहिण्याचा अधिकार असतो, परंतु तलाठी नोंद करतो पण ती मंजूर किंवा नामंजूर करण्याचा अधिकार त्यांच्याकडे नसतो. फेरफार नोंद प्रमाणित करण्याचा अधिकार मंडल अधिकारी म्हणजे सर्कल ऑफिसर किंवा सर्कल अधिकारी ज्यांना म्हणतो त्यांच्याकडे असतो. ते प्रत्यक्ष पडताळणी करतात, नोंदीतील माहिती खरी आहे का हे तपासतात आणि सर्व काही योग्य असल्यास नोंद मंजूर करतात. आता फेरफार नोंदीची प्रक्रिया कशी असते? फेरफार नोंद करताना चार मुख्य स्तंभ वापरले जातात. म्हणजे एक म्हणजे प्रत्येक फेरफार नोंदीला एक विशिष्ट वेगळा नंबर दिला जातो. हक्कांचा तपशील दिला जातो. हा हक्कांचा तपशील म्हणजे या स्तंभात व्यवहाराचे स्वरूप लिहिले जाते. उदाहरणार्थ विक्री, वारसा, गहाण, देणगी इत्यादी. तसेच व्यवहाराचा दिनांक, सूचक मिळाल्याची तारीख, मोबदला रक्कम आणि हक्कधारकांची नावेसुद्धा इथे लिहिली जातात. तसेच सर्व तीन म्हणजे सर्वे नंबर किंवा गट नंबर. ज्या जमिनीचा फेरफार आहे त्या जमिनीचा सर्वे नंबर येथे नमूद केला जातो. त्यानंतर चार, अधिकाऱ्याची पडताळणी. या स्तंभात फेरफार संबंधी नोटीस संबंधी संबंधित पक्षांना दिली जाते. पडताळणी करून सर्कल अधिकारी त्यावर आदेश व स्वाक्षरी करतात. एकदा आदेश मंजूर झाला की तो डेटा सातबारावर प्रतिबिंबित होतो आणि तेव्हाच मालकी बदल अधिकृत मानली जाते. बऱ्याच लोकांकडून फेरफार करताना काही चुका होतात. ते म्हणजे खरेदी विक्री दस्तावेळी प्रत वेळेवर महसूल कार्यालयात सादर न करणे, वारस नोंदीसाठी मृत्यू दाखला किंवा वारस प्रमाणपत्र न देणे, सर्व वारसांची नावे न घालणे किंवा वादग्रस्त जमीन असताना फेरफार न करता व्यवहार करणे. यामुळे फेरफार लांबतो, नोंद प्रलंबित राहते आणि पुढे कोर्ट केसेसचा विषय बनतो.
फेरफार म्हणजे कागदावरचा बदल नाही, तर तो आपल्या जमिनीवरील कायदेशीर हक्काचा पुरावा आहे. जर फेरफार योग्य प्रकारे झाला असेल तर कोणत्याही कोर्टात किंवा सरकार व्यवहारात आपला हक्क ठोसपणे सिद्ध करता येतो. म्हणून लक्षात ठेवा, जमिनीची खरेदी विक्री, देणगी, वारस नोंद किंवा वाटणी काही असो, नेहमी फेरफारची नोंद वेळेवर करावी आणि तो मंजूर झाल्यानंतरच सातबारा अद्ययावत करावा. तर मंडळी, आज आपण फेरफार म्हणजे काय, त्याचे प्रकार, प्रक्रिया आणि महत्त्व पाहिले. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा जमिनींच्या आणि कायदेशीर माहितीच्या व्हिडिओंसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद.